महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे पंचप्राण स्वर्गीय शरद जोशीच्या जयंतीचं औचित्य साधून आज सिंदखेड राजा येथील जिजाऊ मासाहेबाच्या राजवाड्याच्या समोर या ठिकाणी रविकांतजी तुपकर साहेबांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे आणि अन्नत्याग आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या क- जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज वेगवेगळ्या पद्धतीचे निवेदन देण्याचे आंदोलन सुरू आहेत. लातूरमध्ये सुद्धा शेतकरी उपस्थितीमध्ये आज एक आम्ही निवेदन देतोय आणि या लातूर जिल्ह्यातील महापुरुषाच्या पुतळ्याला नमन करत पुष्पहार अर्पण करून हे आंदोलन सोयाबीनला नऊ हजार भाव मिळावा, कापसाला साडेबारा हजार भाव मिळावा, शेतकऱ्याला अ, संपूर्ण कर्जमुक्ती मिळावी, निराधारला तीन हजार महिना मानधन मिळावा यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
आंदोलन काय केलं आज?
उद्या काही अ, क्षणामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचं सरकार जर आमच्या मागण्यासाठी दखलपात्र नाही झाला तर रविकांतजी तुपकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातलं सरकार उधळून टाकणारा, उलटवून टाकणारा अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतोय.
वतीनं कशासाठी आंदोलन केलंय?
सोयाबीनला भाव नऊ हजार दिलाच पाहिजे. सोयाबीन आम्ही पेरलंच नाही तर भजे तळून खातोय काय सरकार? कापूस पिकवलाच नाही तर कपडे लेवताय कुठून? ही माझ्या जनतेला, माझ्या भाऊ बहिणीला कळालं पाहिजे. सरकारची आता वेळ आहे, उठून झोपी जाऊन बोलायचं नाही, जागी होऊन बोलायचं. सरकार प्रत्येकाला सुट्टी देत आहे, शेतकऱ्याची सुट्टी कुठं आहे? चोवीस तास शेतकरी राबतोय, सोन्याचं वजन होत आहे, सगळ्या धान्याचं वजन होत आहे, तर शेतकऱ्याच्या घामाचं काय वजन होत नाही? ही सत्य कर सृष्टी तुपकर च्या पाठीमागं आमचा पाठिंबा आहे.